shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या 17 ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आलेला आहे. यंदा श्रावणामध्ये 4 सोमवार आलेले आहेत आणि या 17 ऑगस्टचा येणारा सोमवार हा शेवटचा श्रावण सोमवार असणार आहे. बोलता बोलता श्रावण महिना हा संपत देखील आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून तो भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना सेवा केली जाते. सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत करून महादेवाची पूजा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी महादेवाची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे, परंतु प्रत्येक दिवशी आपल्याला भगवान महादेवांची सेवा करणं शक्य होत नाही आणि म्हणून किमान श्रावण महिन्यात सोमवारी तरी भगवान महादेवांची पूजा करावी, यामुळे आपल्याला शुभ फळ प्राप्त होते. या पूजेमुळे सुख, समृद्धी, आरोग्य आणि मनोकामना पूर्ण होतात. स्त्रियांनी या श्रावण सोमवारचे व्रत केले तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते आणि विवाहिक जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. तसेच श्रावण सोमवारच्या पूजेने घरात सकारात्मकता येते आणि शांतता ही कायम टिकून राहते. तसेच या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य हे शिवामूठ म्हणून वाहिले जाते. तर या चौथ्या श्रावण सोमवारची शिवामूठ असणार आहे जवस. बऱ्याच कॅलेंडरमध्ये जव हा शब्दसुद्धा दिला आहे आणि काही कॅलेंडरमध्ये जवस हा शब्द वापरलेला आहे. तर तुम्ही हे दोन्हीही धान्य जे आहे तर ते शिवामूठ म्हणून महादेवांना अर्पण करू शकता. जवस हे धान्य पवित्र श्रावण महिन्यासारखेच पवित्र मानले जाते आणि म्हणून त्याची शिवामूठ जी आहे तर ती वाहिली जाते. जवस हे धान्य धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण जवस ही शिवामूठ महादेवांना अर्पण करतो तेव्हा आपल्याला वर्षभर धनधान्याची संपत्तीची कमी पडत नाही. त्याचबरोबर जवस हे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जाते आणि जेव्हा आपण हे जवस महादेवांना शिवामूठ म्हणून वाहतो तेव्हा आपलं आरोग्य हे वर्षभर चांगले राहते आणि म्हणून हे शिवामूठ जे आहे तर ती प्रत्येक सोमवारी महादेवांना अर्पण केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावणातील शेवटचा सोमवार तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी शिवलिंगावर अर्पण करा ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील.
तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला मुलांसाठी शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उदया शेवटचा श्रावण सोमवार आहे, तर या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती मुलांसाठी शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. तुमची मुलं किती लहानातली लहान असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठी असेल तर सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी आणि 100% सात्विक आहेत. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला सकारात्मक बदल जाणवतील. जर तुमच्या घरात लहान मुलं असेल, सतत किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल किंवा मुलांचं आरोग्य सतत बिघडत असेल, मुलं सतत आजारी पडत असेल, त्यांना सतत दवाखाना चालू असेल किंवा मोठी मुलं आहेत जी शिक्षण घेतात त्यांना अभ्यासात मन लागत नाही, मुलं जो काही अभ्यास करतात तर ते त्यांच्या लक्षात राहत नाही, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, अभ्यासामध्ये चांगले यश मिळत नसेल, मुलांचा आत्मविश्वास हा तुम्हाला कमी झालेला जाणवत असेल तर मुलांचा आत्मविश्वास हा वाढवण्यासाठी, मुलं नेहमी उत्साहित राहण्यासाठी, मुलांच्या जीवनातील जे काही अडथळे आहेत तर ते दूर होण्यासाठी आणि त्यांना भरभरून यश मिळण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमची मोठी मुलं आहेत त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नसेल किंवा विवाहयोग जुळून येत नसतील तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. जर तुमची मुलं वयाने मोठी असतील तर तुम्ही स्वतः मुलांकडून हा उपाय करून घ्यायचा आहे आणि जर मुलांना शक्य नसेल, मुलं छोटी असेल तर हा उपाय आई किंवा वडिलांनी केला तरीसुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गाईचं दूध टाकायचं आहे. मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत, यामुळे मुलांना काही दोष लागलेले असतील तर ते निघून जातात. यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर आवर्जून शिवलिंगावरती अभिषेक करा, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे.
हे जल आपल्या घरातलंच असावं. बरेच जण महादेवांना पाणी अर्पण करण्यासाठी तिथेच मंदिराच्या बाहेर जर पाणी असेल तर तिथूनच कलश भरून घेतात आणि तेच पाणी महादेवांना अर्पण करतात, परंतु हे अतिशय चुकीचं आहे. जेव्हा आपण आपल्या घरातलं पाणी महादेवांना म्हणजे शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा एक प्रकारचा पत्ता आपण आपल्या घराचा महादेवांना सांगत असतो आणि म्हणून आपल्या घरातलं शुद्ध पाणी असायला हवं. त्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला गाईचं दूध आणि गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे आणि सोबत तुम्हाला एक गणेश रुद्राक्ष घ्यायचा आहे. बघा, गणेश रुद्राक्ष हा खूप चांगला मानला जातो. मुलांच्या आरोग्यासाठी, त्यांची उत्तम प्रगती होण्यासाठी गणेश रुद्राक्ष हा खूप शुभ मानला जातो. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तर तिथे तुम्हाला हा गणेश रुद्राक्ष जो आहे तर तो भेटून जाईल. त्या रुद्राक्षावरती गणेश म्हणजे गणपतीच्या सोंडेसारखा आकार असतो, तर त्याला गणेश रुद्राक्ष असं म्हटलं जातं. तर तो रुद्राक्ष तुम्हाला घ्यायचा आहे. पांढरी फुलं, बेलाची पानं घ्यायची आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर ना उत्तरेकडे तोंड करून बसा. सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे. पांढरी फुलं, बेलपत्र अर्पण करायची आणि यानंतर ना हा रुद्राक्ष तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन 16 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. मनोमन आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत तर त्या व्यक्त करायच्या आहेत आणि हा रुद्राक्ष तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्रास तुम्हाला 16 वेळा जप करायचा आहे. मुलांची भरभरून प्रगती होऊ दे, मुलांचे जे काही दोष आहेत, जी काही मुलांच्या आयुष्यात संकटे, अडथळे आहेत तर ते निघून जाऊ दे, मुलांचा आत्मविश्वास वाढू दे आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रात भरभरून यश मिळू दे अशी मनोभावे प्रार्थना तुम्हाला महादेवांना करायची आहेत. आणि यानंतर जो रुद्राक्ष तुम्ही अर्पण केला होता तो पुन्हा तुम्हाला शिवलिंगावरून उचलून घ्यायचा आहे. घरी आणायचा. एक लाल पिवळ्या रंगाचा कलव्याचा धागा मिळतो तर तो आणायचा आहे. त्यामध्ये हा रुद्राक्ष घालून तुम्हाला मुलांच्या गळ्यामध्ये घालायचा आहे. जेव्हा तुम्ही हा गणेश रुद्राक्ष तुमच्या मुलांच्या गळ्यामध्ये घालता तेव्हा मुलांच्या शारीरिक आणि मानसिक प्रगतीसाठी भरभरून मदत होत असते. मुलांचा आत्मविश्वास वाढत असतो. तसेच मुलांमधील सर्व अडथळे दूर होतात आणि त्यांना यश मिळण्यास सुरुवात होते. जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे 2 रुद्राक्ष घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहेत, आपल्या पुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून उद्या मुलांसाठी हा उपाय नक्की करा. जो गणपती रुद्राक्ष आहे तर बघा त्यांना गणपतीचं रूप मानलं जातं आणि गणपती बाप्पा हे अतिशय हुशार बुद्धीचे देवता आहेत.
त्यांना संकट विघ्न दूर करणारे देवता मानले जातात. आणि जेव्हा आपण असा रुद्राक्ष मुलांच्या गळ्यात घालतो तेव्हा मुलांच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडू लागतात. म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.